महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय भूगोल विभागामार्फत भूगोल दिनाचे औचित्य साधून खगोलाचे अंतरंग या विषयावर भौतिकशास्त्र विभागाचे डॉक्टर के एस ठाकरे यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून विविध खगोलीय संकल्पना स्पष्ट केल्या. वेगवेगळे राशी, नक्षत्र यावरही त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. भूगोल दिनाचे औचित्य साधून ऑनलाईन भौगोलिक प्रश्नमंजुषा तसेच भित्ती चित्रे प्रदर्शन स्पर्धा ही आयोजित करण्यात आली. ऑनलाईन भौगोलिक प्रश्नमंजुषेमध्ये चारशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तसेच एकवीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भित्तिचित्रे प्रदर्शन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सी जी दिघावकर व उपप्राचार्य डॉक्टर अनिल सावळे, डॉक्टर मनीष सोनवणे यांनी भूगोल विभागाला भेट देऊन विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध पोस्टर्सची पाहणी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. भित्तिचित्रे सादरीकरण स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ असे चार पारितोषिके अनुक्रमे गांगुर्डे डिंपल विष्णू, पाटील स्नेहा दादाजी व यादव प्रीती जनार्दन, महाले चेतन सुनील, अहिरे हर्षाली कैलास या विद्यार्थ्यांना देण्यात आले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर सी ए निकम यांनी केला. याप्रसंगी त्यांनी कार्यक्रमाचे उद्देश उद्देश महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार डॉक्टर बबन आव्हाड यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भूगोल विभागातील सर्व प्राध्यापक बंधूंनी मोठे परिश्रम घेतले. याप्रसंगी महाविद्यालयातील विविध विभागातील प्राध्यापक वर्ग व कला व वाणिज्य शाखेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.